ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. लातूरमधील ahmedpur तालुक्यातील 70 वर्षांचा शेतकरी स्वतःला बैलाऐवजी जुंपून घेत असल्याचा धक्कादायक video 2 दिवसांपूर्वी ABP माझाने दाखवला होता. त्याची गंभीर दखल आज विधानसभेत घेण्यात आली आणि या संदर्भात स्थगन प्रस्ताव मांडण्यात आला. शेतकरी हा खुद्द सहकार मंत्र्यांच्या जिल्ह्यातील असल्याची टीका विरोधी पक्षानं केलेली आहे. सरकार दिखाऊपणा करताय असा आरोप करण्यात आलाय. तर लातूरच्या शेतकऱ्याची संपूर्ण माहिती सरकारनं घेतलेली असून त्याला सर्वतोपरी मदत केली जाईल असं कृषी मंत्री कोकाटे यांनी म्हटलंय.
त्या शेतकऱ्यांना बोलवून घेतलेलं आहे आणि कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं की त्या शेतकऱ्यांना लागेल ती मदत शासनामार्फत करण्यात येईल.
पण ही अवस्था शेतकऱ्यांची maharashtra मध्ये
पण त्यांनी आमच्या निदर्शनास आणून दिलं तर त्याच्यावरती शासन कारवाई करेल ना. आमच्या निदर्शनास आलेलं नाही, कुणी जर तो video व्हायरल केलेला आहे, पण त्या संदर्भामध्ये त्या शेतकऱ्याला मदत करण्याची शासनाची भूमिका आहे. मी माझ्या अधिकाऱ्याला सूचना केलेल्या आहे की तात्काळ त्या शेतकऱ्यांना जाऊन त्यांना जी मदत पाहिजे ती मदत उपलब्ध करून देण्यात येईल. तेव्हा शेतकऱ्यांची जी अडचण असेल त्यांनी जर आमच्या विभागाशी संपर्क साधला तर त्यांना तात्काळ मदत उपलब्ध करून देण्यात येईल.
तर सरकार केवळ दिखाऊपणा करताय, सरकारला इव्हेंटमध्येच जास्त रस आहे अशी टीका विरोधकांनी केली आहे.
हे व्यापारी लोक आहेत, यांचा विचार व्यापारी आहे, हे सरकार म्हणून काम करत नाही. आणि त्यावरही शिरजोरी की आम्हीच शेतकऱ्यांचे दाता आहोत अशा पद्धतीचं वक्तव्य हे लोक करतात आहेत. शिवाजी महाराजांच्या विचाराच्या maharashtra मध्ये समजा 70 वर्षाचे आमचे शेतकरी बैल नाही त्याच्याजवळ शेती करायची आहे, शेतीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि आमची माय माऊली आपल्याच नवऱ्याला त्या ठिकाणी नांगराला जोतून ती शेती करत असेल तर हे कशाची शेतकऱ्यांची सरकार आहे? हे इव्हेंटबाज सरकार मुठभर व्यापाऱ्यांसाठी मेगा इंजिनिअरिंगसाठी हजारो कोटी रुपये देण्यासाठी आहे. आणि
हे सरकार किती बेमुरवतखोर आहे, हे सरकार किती शेतकऱ्यांच्या विरोधी आहे, हे सरकार किती शेतकऱ्यांच्या बद्दल कुठल्याही प्रकारची कणव नसलेलं शेतकरी आहे, आपलं सरकार आहे. आणि म्हणून या सरकारचा निषेध आम्ही करतोच. माझे ज्येष्ठ सहकारी या संदर्भात बोलतीलच, पण आमची तुम्हाला देखील विनंती आहे की सरकार दिखाऊपणा करतंय, नाटकीपणा करतंय, पुतना मावशीचं प्रेम शेतकऱ्यांबद्दल व्यक्त करतंय, त्यांच्यावर तुम्ही विश्वास न ठेवता शेतकऱ्यांच्या बाजूने तुम्ही उभे राहावा अशी आमची.